सईचा शाळेचा आज पहिला दिवस, तर सकाळी लवकर उठले होते कारण मिस्टरांचाही डबा असतो, मग सईचा डबा, तर स्वयंपाक वगैरे करायचा होता. आणि आज सईची ना इच्छा होती की ना आज पुरणपोळी न्यायची, त्यामुळे साडेपाचलाच उठले होते, घरातलं आवरलं आणि सात वाजता सईला पण उठून दिलं. तर सई थोडीशी झोप लेट झोपली होती ना, उठत नव्हती पहिल्या दिवशी, पण नंतर बरोबर उठली आणि मस्त स्वतःच्या हाताने दात वगैरे घासले, त्यानंतर आंघोळ वगैरे छान तिचं आवरलं. मस्त आजच्या डब्यासाठी पुरणपोळी केली, मस्त खुश होती आणि पुरणपोळी खाऊन पण गेली, तिची आवडती ना. मग म्हटले तिचं तिला कधीही विचारलं ना तर आम्ही विचारायचं शाळेत काय न्यायचं, पुरणपोळीच म्हणायची, त्यामुळे आज केली. आणि मग माझं मी लवकर उठले होते त्यामुळे घरातलं पण लवकर आवरून झालं होतं माझं. आणि आज सार वगैरे सकाळी टाकून दिलं.
इकडे आमचं सार उकळतोय, आम्ही सकाळी खूप लवकर उठलोय आणि इकडे आई पुरणपोळी करताय, कारण सईची ख्वाहिश होती की आज आहे ना डब्याला पुरणपोळी न्यायची. हे बघा एवढंसं छोटंसं पुरण टाकलंय आणि इकडे आई आता पोळी करते.
माझ्या सईला पोळी फार आवडती.
सईसाठी पुरणपोळी. हॅलो गुड मॉर्निंग सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, तर आज सईचा शाळेचा पहिला दिवस आहे आणि सई पण मस्त उठली, आवरलं. तर तुम्हाला थोडंफार शेअर केलं कारण आज घाई होती, कारण सईला पुरणपोळी खायची न्यायची होती डब्याला, म्हणून सकाळी लवकर उठून आवरलं. मिस्टरांचा डब्बा, मामांचा डब्बा, सगळं काही स्वयंपाक पाणी वगैरे सगळं काही आवरलं आहे, घर फडची सगळं झालं आहे आता घरातलं आवरून. आता सईला आम्ही शाळेत सोडवायला जाणार आहे, तर संपूर्ण व्हिडिओ बघा. सईच्या डब्यासाठी पुरणपोळी केली आहे आणि सईचा हा काल आणलेला डब्बा. सईचं जेवण चालू आहे. सई कशी झाली? भारी झाली का? आमच्या सईला लवकर उठायची सवय नव्हते, <laughs> आज उठली आहे लाडूबाई. चला चहा घेते, चहा घेतल्यानंतर सईचा आवरायचा आणि मग सई शाळेत जाणार.
तर सईला हा ड्रेस आहे ना काल मी घेऊन आली आहे. तुम्हाला अजून छान सईची खरेदी झालेली आहे ते पण तुम्हाला दाखवेल. हे बघा सईला आता मी सईचं आवरलं, सईचं खाणं वगैरे झालं होतं, आईने खाऊ घातलं होतं तिला पुरणपोळी आणि मस्त आवडीने पण खाल्ली. आणि आता तिचं मी आवरून घेते. आई तिकडे चहा घेत होत्या आणि माझा पण चहा घेऊन झाला. त्यानंतर तिचं आवरलं. त्यानंतर मग आज सईचे पप्पा आणि मीच आम्ही दोघं गेलो होतो सोडवायला. तर इथे सिन्नरमध्ये ना तिला शाळेमध्ये टाकलेले आहे अंशूच्याच, तर होजिन होरिजन अकॅडमीमध्ये आणि नर्सरीला. तर हे बघा आता मस्त बॅग भरते, छान मस्त तिचा शॉर्ट पण काढलेला आहे, तो पण तुम आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. ज्या ताईंनी बघितलं नसेल न नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर वॉटर बॅगही टाकत होती, आता टिफिन टाकलं बॅगमध्ये आणि खरंच खूप छान मस्त एकदम आनंदाने सई निघाली. आणि तिथे ना टीचर पण म्हटले एकदम अशी फ्रेश माइंडने आलेली आहे सई, तर तिला आवडतं मस्त. पण नंतर आहे ना इतके मुलं रडायचे, तुम्ही बघशाल थोडंसं क्लिप काढली म्हणजे व्हिडिओ काढलेला आहे मी, तर इतके मुलं रडायचे इतके मुलं रडायचे, त्यांचं बघून बघायला बघून ती थोडीशी रडायला लागली होती. नंतर मस्त बसली आणि अकरा वाजता शाळा सुटते, आठ वाजता असते. तर अशी आता सईला सांगे म्हणजे सईला विचारलं ना आम्ही, तर आता म्हणते रोज जाणार आहे. तर मग सईच्या पप्पाने बॅग वगैरे घातली, मामाने बॉटल वगैरे दिली. छान मस्त अशी रील काढलेली आहे सईची.
हा बस बस,
अरे बापरे.
किती हुशार मुलगी झाली आमची. सगळ्यांच्या पायांना सांगता, तिला कोणी म्हटलं पण नाही.
अं, पप्पाच्या
चांगली एकुलती एक माझ्या वासराला.
पप्पाच्या राहिला अजून.
<laughs> आज ती कोणाचंच ऐकत नाही, आज सगळ्यांना पाया पडून देते.
मम्मीचा मम्मीचा मम्मीचा
मम्मीच्या.
नको मला फक्त मिठी मार.
ये ये.
मला एक पा दे मिठी मार. किती गुणाची झाली.
Okay okay.
Okay परत बाय बाय. चला येऊ का आई, आलो तिला सोडून.
या.
थोडं थांबते बरं का तिच्या पै.
हा हा
नाही, ते- ते थांब थोड्या वेळ. एखादं बसायचं आहे का?
सईची बॅग तर लई छान आहे.
मी तिला सोडायला ना खाली खाली येते सोडायला.
ड्रेस रे हा रेड ड्रेस रेड ड्रेस.
खाली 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 होतं सोडायला आहे ना बाई, सोडायला आपण सगळ्यांना सोडायला म्हातारीला येते ना
मॅचिंग आहे, मॅचिंग.
आपली गाडी कोणती आहे? ती आहे पुढं बसणार. तर आता सईच्या पप्पांनी ना सईचा हात धरला आणि आता मग इकडून मला हात धर म्हणत होती, म्हटले चल तुझा व्हिडिओ काढते. आणि हे बघा मस्त दोघं गेले. खरंच हा एक क्षण खूप छान असतो आपल्या आठवणीतला. आणि आज सईचा आता नर्सरीला सईचं ॲडमिशन घेतलं आहे. आणि मग अंशू आणि मामा मामी पण आले. आज अंशूचा फर्स्ट डे होता, आता अंशू ज्युनियरला गेली ना. हे बघा मस्त आले आणि दोघी मस्त एकमेकींचा हात पकडून मस्त आनंदाने शाळेमध्ये गेल्या. आणि त्यानंतर मग सई आता नर्सरीला
दुपारी.
हे तर पळायला लागल्या. हा
असं थोडी असतं का फरक पडतो.
बाय बाय करून जा, जा शाळेत जा मध्ये. धर वॉटर बॅग सई.
स्वातीताई, स्वातीताई, ओ स्वातीताई, ते जे पॅरेंट्स त्यांनी सगळ्यांनी मुलांना सोडलं, त्यांना जायला सांगा बरं.
सगळ्या विद्यार्थ्यांचे पालक असे बाहेर उभे होते. हे क्लासमध्ये मुलं रडताय का, काय करताय, व्यवस्थित बसले का. आणि हे इकडे ज्युनियर सिनियरचे बाहेर होते. आता त्यांना सवय झाली ना. आणि मस्त छान असं आहे ना फर्स्ट डे सर्व ना आपल्या फळ्यावरती लिहिले होतं. आरू पण या शाळेमध्ये आहे नर्सरीला, तर ती पण आता गेली. सईच्या पप्पांना ड्युटीला जायचं आहे, पण सईच्या पप्पांचा पाय काही निघे ना. जा, तुम्हाला टाइम झाला तर.
सई हसत हसत गेली मध्ये, पण मध्ये खूपच मुलं रडत होते. त्यांचं रडणं बघून ती पण रडायला लागली होती. <laughs> आता बसले शांत, आता बघू टीचर सापळून घेतात. थोड्या वेळ थांबते, नंतर घरी जाते. त्याला सईचे पप्पा पण ड्युटीला गेले आणि त्यांनी घरी सोडलं. मी घरून पुन्हा पार्सल येऊन पोस्ट ऑफिसमध्ये दिले ना, आता दीदीला घेऊन चालले, कारण पार्सल मम्मीकडेच होते, ते घेतले. आता साडेनऊ वाजले, आता चाललोय पायी शाळेच्या बाहेर उभं राहू थोडा वेळ आणि मग सईला घेऊ. बघू सई आल्यानंतर काय रिएक्शन आहे तिचे.
तर आता मी सईला घ्यायला आली इथे आणि सईची स्कूल सुटली होती, म्हणजे मी बऱ्याच वेळ बाहेरच बसली होती कारण बरेच पालक बसलेले होते. आज मुलांचा फर्स्ट डे, त्यामुळे तर फर्स्ट डे म्हणजे आज सेकंड डे होता. मी आज सईला आजच घेऊन आली आणि मग बरेच मुलं आता एक दोन दिवस लेट होतातच. तर सई हे बघा मस्त इथे ना त्यांचे ते झोका वगैरे, मग सईचं चाललं मला झोका खेळायचा, दीदीला पण सोबत घेऊन आली होती ना. मग इथं सईला थोडंसं खेळवलं. त्यानंतर मग सई म्हणते मग आज शाळेत आले मला काहीतरी, मग मँगो ज्यूस, कॅडबरी. आता लहान मुलांना थोडंसं लाडीगुडी लावूनच शाळेत पाठवावं लागतं.
पारू पतंजली.
बापरे इतके एक रडायचे म्हटले
नाही, कारण सईला ना शाळेतून येता येताच बारा वाजले होते, अकरा वाजता सुटली. पण आम्ही सईला रमत गमत घेऊन आलो दीदीन मी ना, तर वेळ झाला, बारा वाजले घरी यायला. त्यानंतर मग ऊन खूप लागलं, जेवण वगैरे झाले आणि नंतर आपली शेवई पॅकिंग केली, ती कुरिअर केली. त्यामध्येच खूप छान गेला आजचा दिवस. आम्ही पण आनंद होतो आणि आम्हाला एक टेन्शन पण होतं की बसते की नाही, रडते, पण मस्त बसली. आता जास्त काही रेसिपी वगैरे शेअर नाही केलं मी, आज तिच्याशीच गप्पा मारत होतो ना, त्यामुळे जास्त शूट वगैरे पण बाकीचं काही घेतलं नाही. आजचा दिवस सईसाठी होता. तिचं शॉर्ट पण येईल, तुम्हाला नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हम्म. चला सई सगळ्या मावशींना सांगणार आहे आज सईचा शाळेतला पहिला दिवस कसा होता.
आणि आज आज मी करणार आहे आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, हिला सबस्क्राईब करा, लाईक करा.
हा
मी शाळेत जाणार होती.
आज तू शाळेत गेली होती ना, मग तुला कसं वाटलं?
हा. एकच नंबर.
एकच नंबर का? आणि तुझी फ्रेंड झाली का?
नाही.
अजून नाही झाली ना?
नाही.
आणि मग तू रडली होती का?
नाही.
आणि बाकीची मुलं कशी रडत होती ग? अशी रडत होती का? तुला आवडली का तुझी शाळा? आजचा पहिला दिवस कसा मस्त गेला ना?
हा.
आणि
आता पाऊस येणार होता, पण आज पत्ता पळालो शाळेतून.
शाळेतून पळत आलं का? कोण आलं होतं ग तुला शाळेत सोडवायला?
पप्पा.
अजून?
तू.
हा,
तू नव्हती तेव्हा.
मी नव्हते का? फक्त पप्पा होते का? मग तू पप्पाची लाडूबाई आहे का?
हा.
हा, आणि पप्पांनी काय दिलं ग मग एका मुलीला?
आणि पिझ्झा, बर्गर, पिझ्झा, बर्गर आणि पाणीपुरी आणि टॅबली आणि आईस्क्रीम.
एवढं दिले का मुलीला? बापरे. आणि अ, अजून कोणी दिलं?
अँड पप्पानी.
आणि मम्मीचं नाही आठवलं का काहीच?
मम्मीने पत्ता फाट घेतला.
फक्त फ्रॉक घेतला. आणि ते तीन कॅडबरी, मँगो ज्यूस कोणी दिला?
तू.
मग ते विसरून गेली का? पप्पाने एवढं दिलं, लगेच मम्मीचं विसरून गेली का?
तुम्हाला फरक.
बघितलं ना, बघितलं ना ही कशी करती.
तुम्हाला दोनच टेबल आणला, वावला आणला आणि तसंच वावला पेला.
आणि पप्पाने किती दिल्या?
पप्पांनी पप्पांनी पिझ्झा, बर्गर आणि पाणीपुरी आणि टेबल.
एवढं?
हा.
बापरे. मला सोडून खाल्लं का?
तू होती.
<laughs> मी पण होते का?
खाल्लं बघ आणि काहीच नाही खाल्लं.
<laughs> का? <laughs> हा का? तुला भामटी का?
Good.
सगळ्या मावशींना आता बाय बाय कर.
Bye bye.